वाढदिवसाय मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर पोस्टर लावू नका त्या ठिकाणी आपण मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याच्याऐवजी ते पैसे द्या याचं कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतनं गरीब आणि गरजू लोकांना आणि विशेषतः उपचाराकरता आपण मदत करतो आणि म्हणून ते आव्हान केलं आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक तसं करतायत पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो लावू नका मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल उद्या काही विशेष प्लॅन तुमचा आहे असं कळत आहे गडचिरोलीला जाणार आहात एकूणच माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठलाही दुसऱ्या दिवसासारखा असतो हो आ... तो काही वेगळा थोडी असतो आज मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष सोडला आहे निर्दोष सोडण्याची ऑर्डर कोर्टाने दिली आहे आपल्या सगळ्यांकरताच हा निर्णय अतिशय शॉकिंग अशा प्रकारचा निर्णय आहे याचं कारण की खालच्या कोर्टाने त्या संदर्भात निर्णय दिला होता आणि दोन हजार सहा साली आ, हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर त्यावेळेस एटीएसने आरोपी पकडले होते पुरावे जमा केले होते ते पुरावे कोर्टासमोर सादर केले होते त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय येणं हे आ, निश्चितच धक्कादायक आहे के तरना मी अजून काही पूर्ण निर्णय वाचलेला नाही पण मी तात्काळ आपल्या जे काही वकील आहेत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी सांगितलेलं आहे की आपण सुप्रीम कोर्टमध्ये याला चॅलेंज केलं पाहिजे आणि आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन आ, या निर्णयाला आम्ही चॅलेंज करूया व्हिडिओ मला असं वाटतं की अतिशय चुकीचं आहे अशा प्रकारे विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता बाकी गोष्टी वाचता पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही अर्थात त्यांनी त्या ते ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो अचानक ती पॉपअप झाली पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही उच्च न्यायालयाने जो खरं तर निर्णय दिला आहे त्यामुळे कुठेतरी आता असं एक्सटर्नल कंट्रीजमध्ये होऊ शकतं की आपण भारतामध्ये काही केलं आपल्याला कितीतरी के वर्षांनी निर्दोष सुटका होऊ शकते हा एक संदेश जाईल काय मला असं वाटतं एका निर्णयाने असा संदेश वगैरे जाण्याचं काही कारण नाही आहे शेवटी भारतामध्ये एक फ्री अँड फेअर ट्रायल होते त्याच्यामध्ये न्यायाधीश आपला निर्णय देत असतात आता आपण उलटा विचार केला तर अनेक मोठ्या मोठ्या लोकांना मोठ्या मोठ्या म्हणजे ते मोठे नाही आहेत नालायक आहेत पण अशा नालायक लोकांना आतंकवादी घटना ज्यादा फासी की शिक्षा देखिए अपने न्यायालय ने दिल्ली है समझाच कारण नहीं है देखिए दे तो मैं इतने सालों में सभी को यह हमेशा कहता हूं कि जन्मदिन पर होर्डिंग्स और बैनर न लगाए उसकी जगह कोई रचनात्मक कार्य करे इस बार मैंने सबको ये कहा है कि बोर्डिंग और बैनर पर पैसा खर्चा करने की जगह वो सारा पैसा मुख्यमंत्री सहायता निधि में वो दे जिसके कारण मुख्यमंत्री सहायता निधि के माध्यम से जो हमारे पेशेंट्स हैं उनको मदद करने में मुझे सहायता होगी आज संजय राउत साधना फोटो दाखला गोष्ट जो लोढ़ा है याचे सगळ्यांसोबत फोटो आहेत शरद पवार साहेबांसोबतही आहेत सगळ्यांसोबतच फोटो आहेत हे असल्या फोटोने काय होत नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठलेही पुरावे द्यायचे नाहीत आणि नुसतं हवेत बोलत राहायचं माझ्या माध्यमांनाही विनंती एकदा मागा ना पुरावे पुरावे तर दिले पाहिजेत पुरावे न देता दिवसभर काहीतरी बोलत राहायचं आणि वायफळ चर्चा करायची अशा वायफळ चर्चेला उत्तर द्यायला मला थोडी वेळ आहे बघा मी विरोधी पक्षात होतो जेव्हा आरोप केला पुराव्या सहित केला एकही आरोप परत घ्यावा लागला नाही एकही पुरावा खोटा ठरला नाही याला विरोधी पक्ष म्हणतात सर बॉम्ब ब्लास्ट बारे में जो बडा निर्णय उसके बारे ठीक आहे जो मुंबई